नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आता जात प्रमाणपत्र मिळणार आपल्याला एका क्लिकवर. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल आता आपल्याला जातीचं प्रमाणपत्र एका क्लिकवर कसं मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर बातमीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे बघूया सविस्तर. जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्रासाठी शासकीय कार्यालयाचे चक्रा, वेळखाऊ प्रक्रिया आणि कागदपत्रांची डोंगरा एवढी झळती यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे अक्षरशः नाकीनऊ येतात. बघा मित्रांनो, जात प्रमाणपत्र असेल किंवा जात वैधता, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणतो, तर ते काढत असताना सामान्य नागरिकांना खूप असा वेळ द्यावा लागतो आणि शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. त्यामुळे आता महाराष्ट्र शासनाने ही प्रक्रिया अतिशय सुलभ आणि सुरळीत केलेली आहे. तर पुढे बघूया आपण. मात्र हे चित्र लवकरच बदलणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने जात प्रमाणपत्र ऑनलाईन प्रणालीसाठी हिरवा कंदील दिला असून लवकरच ही प्रक्रिया प्रत्यक्षात येणार आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाने या संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे आणि जात प्रमाणपत्र आता आपल्याला ऑनलाईन मिळणार आहे. तर काय या ऑनलाईन प्रणालीचं स्वरूप, त्याचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे ते ते बघूया आपण. राज्य सरकारने मान्यता दिलेल्या या नव्या संगणकीकृत प्रणालीतून अर्जदार एका क्लिकवर जात प्रमाणपत्र मिळू शकणार आहे. ही प्रणाली पारदर्शक, जलद आणि अत्याधुनिक असेल. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी संगणकीकृत प्रणालीद्वारे म्हणजे कम्प्युटर सिस्टमद्वारे अर्जदाराला आता एका क्लिकवर आपल्या जातीचं प्रमाणपत्र मिळू शकणार आहे. यासाठी बार्टी आणि T C S यांनी संयुक्तपणे प्रस्तावित प्रणाली विकसित केली आहे. यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व संबंधित विभागांना पुढील शंभर दिवसात कृती आराखडा सादर करण्याचे आदेश दिलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बार्टी नावाची जी संस्था आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था आणि T C S Tata consultancy services या दोघांनी मिळून एक संयुक्त प्रणाली विकसित केली आहे आणि त्यानुसार आता मंत्र्यांनी सर्व संबंधित विभागांना याबाबत पुढील शंभर दिवसाचा कृती आराखडा दिलेला आहे आणि त्यानुसार आता इथून पुढे जे काही जातीचे प्रमाणपत्र आहे, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी आहे, तर ती सुद्धा आता आपल्याला ऑनलाईन मिळू शकणार आहे. त्यानंतर बातमीमध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण.
आता या प्रणालीचे वैशिष्ट्य काय ते बघूया आपण. ही प्रणाली ए आय आधारित इंटरफेस, अर्जदाराला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणारे स्मार्ट युजर इंटरफेस, ऑटो पडताळणी, अर्जदाराचे नाव, नातेवाईकाची माहिती आणि आधारवरील पत्ता प्रणालीद्वारे थेट पडताळला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, जे काही याच्या अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत होतं Caste Certificate साठी, तर ते फिजिकल होत होतं, त्यामुळे अनेक जणांना अडचणी येत होत्या. परंतु आता ही सगळी कामे आता ऑनलाईन होणार आहे आणि ऑटो होणार आहे, ऑटोमॅटिक पडताळणी होणार आहे डॉक्युमेंटची. डिजी लॉकर एकत्रीकरण, कागदपत्रे थेट डिजी लॉकर वरून घेतली जाणार आहे, त्यामुळे वेग आणि विश्वासार्हता वाढणार. आणि या संदर्भातली जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ती डॉक्युमेंट डिजी लॉकर मधून घेतली जाणार आहे, त्यामुळे आपल्याला कोणतेही डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करावे लागणार नाही आणि विलंबाला एक चाप बसणार आहे. सद्यस्थितीत महिन्यापर्यंत चालणारी प्रक्रिया काही तासात पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अतिशय कमी वेळेमध्ये आता आपल्याला जातीचं प्रमाणपत्र त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळू शकणार आहे. आता नेमकं कोणत्या प्रवर्गांना याचा फायदा होणार आहे ते बघूया आपण. यामध्ये अनुसूचित जाती, ज्याला आपण एस सी म्हणतो, अनुसूचित जमाती एस टी, भटक्या आणि विमुक्त जमाती त्याला आपण व्ही जे एन टी असं म्हणतो. त्यानंतर इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी आणि विशेष मागास प्रवर्ग, म्हणजे कॅटेगरीच्या जवळपास सगळे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी हे आता उपयोगाचं असणार आहे, फायद्याचं असणार आहे, कारण त्यांना आता एका क्लिकवर जातीचं प्रमाणपत्र मिळू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, या सर्व घटकातील नागरिकांना शासकीय नोकऱ्या, शिक्षणातील आरक्षण, निवडणुकातील राखीव जागा आणि विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी जात जात प्रमाणपत्राची आवश्यकता असते. मात्र यासाठी प्रक्रिया आतापर्यंत अत्यंत गुंतागुंतीची व वेळखाऊ होती. तर बघा मित्रांनो, या कॅटेगरीमधील जे काही नागरिक आहेत तर त्यांना शासकीय नोकऱ्या, आरक्षण, त्यानंतर निवडणुकीतील राखीव जागा, त्याचबरोबर इतर विविध सरकारी योजनांसाठी कास्ट सर्टिफिकेटची अत्यंत गरज असते. मात्र याच्या अगोदर ही प्रक्रिया अतिशय क्लिष्ट होती, गुंतागुंतीची होती आणि वेळखाऊ होती, परंतु आता मात्र हे अगदी सोपं होणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा प्रत्यक्ष फायदा काय फायदा होणार आहे? या ठिकाणी हजारो अर्जदारांचा वेळ व पैसे आणि श्रम वाचणार आहे, भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे, बनावट कागदपत्रावर नियंत्रण असणार आहे, शैक्षणिक व शासकीय संधी मिळवण्यात मदत होणार आहे आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी विशेष फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे फायदे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे की पहिला फायदा म्हणजे भ्रष्टाचारावर महत्वाचा आळा बसणार आहे आणि हजारो अर्जदारांचा जो काही वेळ आहे, पैसा आहे आणि श्रम आहे तर ते मात्र या ठिकाणी वाचणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्यानुसार आता आपल्याला जात प्रमाणपत्र हे एका क्लिकवर मिळणार आहे. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा एका क्लिकवर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कास्ट व्हॅलिडिटी, caste certificate संदर्भातील एक महत्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.